वाशिम शहरातील विठ्ठल कृषी मार्केटमधील दोन कर्मचाऱ्यावर दोघांनी चाकू आणि लोखंडी रॉडने हल्ला करून एक कोटी वीस लाख रुपये लुटण्याची घटना दिनांक नऊ जानेवारी रोजी संध्याकाळी सहा वाजताच्या दरम्यान घडली आहे. बँकेतील रक्कम विड्रॉल करून ज्ञानेश्वर बयस आणि विठ्ठल हजारे हे दोघे एक कोटी वीस लाख रुपयाची रक्कम घेऊन विठ्ठल मार्केटकडे घेऊन जात असताना हिंगोली मार्गावरील उड्डाणपुलावर पाठीमागून आलेल्या दोघांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि पैसे लुटून नेले. या हल्ल्यामध्ये ज्ञानेश्वर बयस आणि विठ्ठल हजारे हे दोन कर्मचारी गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर पोलिसांकडून जागोजागी नाकेबंदी करून चोरट्यांचा शोध सुरू असून जखमी कर्मचाऱ्यांवर खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात आल येत आहे. वाशिममध्ये एवढी मोठी रक्कम लुटण्यात आल्यानं व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. वाशिम शहरात सतत घडले घडत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
सर, आज एक मोठी रॉबरीची घटना घडलेली आहे. काय या संदर्भातली माहिती आहे का सांगा?
हिंगोली रोडवर विठ्ठल मार्केट आहे, जे धान्य खरेदी विक्री करतात. त्यांचे दोन कामगार एच डी एफ सी बँकेतून एक कोटी वीस लाख रुपयाचे कॅश विड्रॉल करून स्कूटीवर घेऊन जात होते. त्यांना हिंगोली रोडवर असलेल्या उड्डाण पुलाजवळ मागून आलेल्या मोटरसायकल सवारांनी अडवलं, डोक्यात रॉडने मारहाण केली आणि त्यांच्याकडची एक कोटी वीस लाखाची बॅग हिसकावून ते हिंगोलीच्या दिशेने पळून गेलेले आहेत. त्यात जो चालवणारा आहे त्याच्या हाताला मार लागलेला आहे आणि जो मागं बसलेला होता स्कूटीवर त्याच्या डोक्याला मार लागलेला आहे. डोक्या दोघांवरही उपचार सुरू आहेत. आरोपी हे हिंगोलीच्या दिशेने गेलेले आहेत. त्यांच्याकडे स रा रायडर किंवा एक्स्ट्रीम अशी बाईक असण्याची शक्यता आहे. त्यांनी साधारणतः जर्किन घातलेले आहेत आणि तीस ते पस्तीस वयोगटातील वयोगटातील आहेत. सध्या तपास सुरू आहे. प्राथमिक तपास सध्या सुरू आहे. तक्रार अजून दाखल झालेली नाही, कारण जखमी उपचारार्थ आहेत. घटनास्थळी वरिष्ठांनी भेट दिलेली आहे आणि आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यामध्ये नाकाबंदी करून संशयित आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सर, मागील काही दिवसात विचार केला तर वाशिम शहरामध्ये मोठ्या प्रमाणात याआधी सदोतीस लाखाचं एक प्रकरण घडलेलं आहे. त्याआधी आमदाराच्या घरात सुद्धा, भावाच्या घरात असं झालं होतं. काय सांगाल?
सध्या एक आठ दिवसापूर्वी दोन चोऱ्या झालेल्या आहेत. दिवसा घरफोडी झाली होती, त्याबद्दल आम्ही तपास सुरू केलेला आहे. संशयित त्यात अजून काही निष्पन्न झालेलं नाही आणि आत्ताची ही जी चोरी आहे ती कोणीतरी पाळत ठेवून केलेली असण्याची शक्यता आहे.
ठीक.
मी बायती मार्केटला काम करतो. मी मापारी म्हणून. आम्ही एच डी एफ सी बँकेमधून एक कोटी रुपये आणि हेडा टाकीमधून पंधरा लाख रुपये घेऊन चाललो होतो. तर उड्डाणपुलाजवळ मागून आम्हाला रॉडनी मारहाण केली.
किती लोक होते?
दोघे जण होते.
कशा?
तेवढं लक्ष नाही दिलं.
अच्छा.
त्यांनी पैसे नेले तुमच्या जवळचे?
तेवढं माहीत नाही सर मला, कारण मी गाडी खाली पडलो होतो. त्या.